बघा आता मस्त कांदा आणि टमाटा हा आणि त्याच्यामध्ये लसूण, थोडेसे काजू अशा प्रकारचे त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेतलं. थोडेसे याचे दाणे होते टरबूजचे, असे एकत्र मस्तपैकी शिजून घेतले. का दोन टमाटे, हे बघा हे काजू, एक दोन कांदे, दहा बारा काजूचे खापा करून घेतल्या, थोड्याशा टरबूजच्या बिया, अशा प्रकारे एकदम मस्तपैकी मिक्स करून घेतलेले आहे. आणि या टरबूजच्या बिया आहे थोड्याशा, कारण गिरीमध्ये खूप छान लागते. दोन टमाटे, दोन कांदे, हे एक लसणाची कापोळी आणि हे सगळं निवडून नाडून एकत्र करून घेते, एकत्र शिजून घेते तव्यावर मस्तपैकी. शिजलं का मग मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेते. थोडं थंड होऊ देते आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ठेवते. थोडं पाणी टाकते, मस्तपैकी गिरवी दळून घेते. आणि हे बघा हा चितळीचं पनीर आहे. हे पनीर मस्तपैकी की बारीक कापून घेते, याचे खंड करून घेते दोघं बाजून. हे पनीर चांगलं असतं, हे खराब काही निघत नाही. मस्तपैकी दोन तीन पाण्याने धुवून टाकते खंड केल्यानंतर. बघा आता हे कसं खांड मस्तपैकी झाले आणि पाण्याने धुवून टाकलेलं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेते आणि मस्तपैकी दळून घेते. गिरवी छानशी दळून टाकते. हे खांड येत ना, थोडं तेल टाकलं आणि याच्यामध्ये लालसर मस्तपैकी तव्यावरच भाजून घेते, म्हणजे रश्श्यामध्ये विरघळत नाही आणि असं थोडेसे कडक लागतं, नाही तर नरम लागतं, ते खाऊशी वाटत नाही. बघा आता थोडेसे लालसर होऊ देते मस्त लालसर छानपैकी दळून घेतलेली गिरवी. आता ती गिरवी हे जाडसर गिरवीवरच खरं भाजी लागते. आता थोडी कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, थोडीशी गिरवी टाकून दिली, पूर्ण चाळून चोळून टाकते मस्तपैकी. थोडासा लाल लाल दोन तीन चमचे टाकले, थोडी हळद टाकली. आणि हे बघा हे मसाले सुहानाचे, का काजू मसाला आणि पनीर मसाला आहे हा. मस्तपैकी दोघे भाजींना मी हाच वापरते. आणि हा चिकन मीठ मसाला म्हणतात याला, हा पण खूप टेस्ट छान येते याला, हा पण टाकला थोडासा. मस्तपैकी खूप शिजू दिली गटकेपर्यंत गिरवी.
आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी केलेलं होतं त्याचंच गिरवीचं, ते पण टाकून दिलं. खूप चाळलं, खूप शिजू द्यावं लागतं. ती थोडीशी शिजली तरच छान लागते. आणि हे पनीर मस्त तळलेले होते ना, हे त्याच्यात टाकून दिले. थोडीशी गतकी येईपर्यंत ती शिजू द्यायची मस्तपैकी. हे बघा आता मस्तपैकी शिजते. बघा कसं डबूक डबूक वाजतंय, म्हणून ती शिजली गेली. आता मस्तपैकी शिजतच आली ही भाजी. आणि गिरवीची छान लागते, रसाळी काही चांगली लागत नाही म्हणून. हे बघा शिजले, गॅस बंद केला. आता थोड्या पोळ्या करू म्हटलं. पाच सहा एकडे कुकर लावलं मस्तपैकी, थोडा भात लावला, एकीकडे दूध उकळतंय आणि मस्तपैकी आगळी वेगळ्या मस्त छोट्या छोट्या पोळ्या करू म्हटलं. पाच सहा पोळ्या केल्या, थोडं तेल टाकलं आणि मस्तपैकी पोळ्या केलेल्या आहेत. त्यांना आता हा दोन चार पाच सहा पोळींचं मळलेले आहे, तशाच प्रकारे पाच सहा पोळ्या करून घेते छोट्या छोट्या मस्तपैकी. बघा आता हा पोळ्या झालेल्या आहेत, पोळ्या करून घेते. आणि थोडंसं ही पोळी वेगळीच करू म्हटलं, टरबूजच्या बिया टाकून आणि मस्तपैकी टाकून करू म्हटलं. आणि छान थोडंसं टरबूजच्या बिया आणि थोडंसं जाडसर तिखट टाकू म्हटलं या, त्याच्यामुळे थांबले. आणि मी तिकडं फ्रीजमध्ये वस्तू घ्यायला गेली होती. मस्त छोट्या छोट्या करून घेते आणि मस्तपैकी हे बघा आता हे थोडंसं पातळ पीठ झालेलं आहे म्हणून थोडं जास्त पीठ लावावं लागतं मला. आणि आता बघा हा कशी फुगलेली आहे पोळी मस्तपैकी. बघा आता याला याच्यामध्ये थोडंसं हे बघा थोडंसं जाडसर तिखट चिनी, थोडंसं ह्या बिया टाकलेल्या आहेत. म्हटलं पनीरच्या भाजीबरोबर खायला कसं वाटतं बघ करून बघून खाऊ म्हटलं. आता बघा चार भाग करते या पोळीचा मी, हे चारी बाजूने वाळून घेते. त्याच्यानंतर पुन्हा अजून थोडं पीठ लावून थोडंसं लाटून घेते आणि पुन्हा अजून चार भाग करते. वेगळीच पोळी बनवून पा बघत होती मी. म्हटलं आता चला आता शेवटची पोळी काहीतरी आगळी वेगळी करून बघायची. आणि म्हटलं चला आता हा वेगळं मस्तपैकी आता करू राहिली. आणि आता हे बघा फोल्ड करून चारी बाजूने दाबून घेते आणि मस्तपैकी हे करून देते. आणि बघा आता मस्त छानशी चारी बाजूने लाटून घेते, गोल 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 येते मस्तपैकी.
हे बघा आता मस्तपैकी गोल गोल येते हे. आता चारी बाजूने लाटून घेते आणि मस्त शिजून घेते. थोडा मीठ टाकलं होतं, क मस्त लागलेलं. आता खारसट पण तिखट पण आणि थोड्याशा टरबूजच्या बिया होत्या त्या टाकल्या. बघा आता अजून थोड्याशा पोळ्या बाकी होत्या त्या पण करून घेऊ म्हटलं. तशाच पद्धतीने लाटून घेते. पनीरच्या भाजीबरोबर पोळ्या आणि थोडा भात आणि पोळ्या करून घेऊ म्हटलं आता मस्तपैकी छानशा. बघा थोडी थोडी फुगते ती सुद्धा मस्त छान पोळी फुगलेली आहे. तशाच प्रकारच्या आता हे साध्या करते, हे तशी एकच केलेली आहे, सगळ्या काही केल्या नाही आहे. बघा कशी फुगते आता मग छानपैकी. म्हटलं आता बघू ती ही टाकून देऊन तिच्यात कशी आली म्हटलं, मध्ये फोडून बघू म्हटलं कशी आली बाबा असं. चांगली शिजू देते म्हटलं, थोडीशी शिजलेली असते. हे बघा आता हीच पोळी होती ती, आता ती थोडीशी मध्ये कापून बघते मी कशी आली, तोडून बघते की नाही आणि मध्ये शिजली का कशा पद्धतीची आली. पण मस्त आली, छान आली. अजून दोन तीन पोळींचा गोळा होता म्हटलं आता त्या पण छोट्या छोट्या दोन करून घ्यायच्या आणि मोकळं व्हायचं म्हटलं. बघा संपलं.